पुढचा प्रश्न पाहूया आपण. चार ठोकळे दिलेत, चार ठोकळ्यावर अक्षरं दिसतात पहा आपल्याला, इंग्रजी लेटर्स, आणि त्याच्यावर प्रश्न विचारलेत पहा. फार सोपं आहे. अंकाचं जर तुमच्या लक्षात आलं असेल तर हेही पटकन लक्षात येईल पहा. काय प्रश्न विचारलाय? एच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर असेल? एच्या विरुद्ध पृष्ठावर. मग काय करायचंय? ए कुठे आहे याच्यामध्ये? या चार ठोकळ्यामध्ये ए कुठे आहे ते शोधायचे अगोदर. ए इथं दिसतोय पहा. आता त्याच्या शेजारी कोणते अंक आहेत? एच्या शेजारी डी आणि एफ. मग डी आणि एफ आणखी कुठं आहे पहा, इथंच आहे पहा, डी आणि एफ. मग हा सी पहा. आता डी आणि एफ दोन्ही सारखे झाले, म्हणजे या दोन ठोकळ्याची तुलना करायची तुम्हाला, पहिल्या आणि दुसऱ्या. मग काय करायचंय? डी ला डी कट करायचंय, एफ ला एफ कट करायचंय, जे उरलंय तेच आपलं उत्तर आहे पहा. म्हणजे सीच्या विरुद्ध काय येणार? ए, एच्या विरुद्ध सी किंवा सीच्या विरुद्ध ए. म्हणजे आपल्याला प्रश्न काय विचारला? एच्या विरुद्ध काय, तर आपलं उत्तर काय येणार? सी. किती सोपं आहे बघा. पहा आता पुढचा प्रश्न काय आहे? एफच्या विरुद्ध पृष्ठावर असणारे अक्षर कोणते? आता एफ हे अक्षर बघायचं अगोदर कुठे, आता इथे आहे, तर पुढचा ठोकळा घेऊया पहा आपण. एफ, इथं एफ दिसते पहा. एफच्या शेजारी जे अक्षर आहेत ते दुसऱ्या कोणत्या ठोकळ्यात आहेत ते अगोदर शोधायचे पहा. आता एफ इथं दिसतं, एफच्या शेजारी काय आहे? सी आणि ई. मग सी आणि ई कुठे आहे पहा, लगेच इथं शेजारीच दिलंय पहा. म्हणजे या आणि या ठोकळ्याची काय करायची तुम्हाला तुलना करायची पहा. मग आता सी आणि ई पहा, आता ईला ई कॅन्सल झालं, सीला सी कट झालं, राहिलं काय बी. म्हणजे हेच उत्तर झालंय आपलं. एफच्या विरुद्ध काय आलंय? बी. एफच्या विरुद्ध काय आलंय? बी. म्हणजे पर्याय एक आपला बरोबर आलेला आहे पहा. या प्रकारचे मी तीन चार उदाहरण तुम्हाला सोडवण्यासाठी देते पहा, ते तुम्ही नक्की सोडवा आणि या प्रकारच्या प्रश्नाचा तुम्ही नक्की सराव करा पहा. म्हणजे आता अक्षर जर दिले तरी तशीच तुलना करायची पहा. कोण चारची चार ठोकळ्याची एकदाच तुलना करता येत नाही, त्याच्यातल्या कोणत्या दोन ठोकळ्यांची तुलना करायची तुम्हाला ते तुम्ही शोधायचे पहा. इथं आता ए विचारलाय म्हणून ए पाहिला आपण कुठे आहे, मग एचे शेजारचे अक्षर बघून मग तो ठोकळा आपण निवडायचा आहे पहा. मग त्या दोन ठोकळ्याची काय करायची आहे तुम्ही तुलना करायची. आणि आपण याच्या अगोदर शिकलो, एक अंक असेल तर एक अंक समान असेल किंवा एक अक्षर समान असेल तर काय करायचं, दोन अंक किंवा दोन अक्षर समान असेल तर काय करायचे, म्हणजे त्याप्रमाणे तुम्हाला हा प्रश्न सोडवता येईल पहा. तुमच्यासाठी मी दोन.